प्रकरण दहा. Smurtikarachi Chuk. शूद्रावर कशा प्रकारचे अन्याय ब्राह्मणी वाङ्मयाने केलेले आहे ते थोडक्यात खाली दिलेले आहेत. स्मृतिकाराने अस्पृश्यावर केलेल्या अन्यायाची जंत्री म्हणून manusmruti चा उल्लेख करावा लागेल. एक. समाजात शूद्राचे स्थान सर्वांच्या पायदळी असावे. दोन. शूद्र अपवित्र असल्यामुळे कोणतेच धार्मिक पवित्र कार्य त्याच्या उपस्थितीत करू नये. तीन. इतर वर्गाप्रमाणे त्याला मान देऊ नये. चार. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांच्या जीवासारखी शूद्राच्या जीवास एका कवडीचीही किंमत नाही. कसल्याच प्रकारची भरपाई न देता शूद्राचा जीव घेण्यास कसलीच आडकाठी असू नये. पाच. शूद्राने शिक्षण घेऊ नये. त्यांना शिक्षण देणे हे पाप आहे. सहा. शूद्राला कसल्याच प्रकारची संपत्ती कमवण्याचा हक्क नाही. जर ब्राह्मणास आवश्यक असेल तर त्याने शूद्रांची कमवलेली संपत्ती घ्यावी. सात. सरकार दरबारी शूद्रास नोकरीस ठेवू नये. आठ. वरिष्ठ वर्गाची सेवा चाकरी हेच शूद्राचे मुख्य कर्तव्य आहे. हाच त्याचा धर्म आहे आणि त्यातच त्याची मुक्ती आहे. नऊ. उच्चवर्णीयांनी शूद्राशी आंतरजातीय विवाह करू नयेत. शूद्राची स्त्री रखेल म्हणून ते ठेवू शकतात. उच्चवर्णीय स्त्रीला शूद्राने नुसता स्पर्श जरी केला तरी त्यास जबर शिक्षा करावी. दहा. शूद्राचा जन्म गुलामगिरीत होतो आणि त्याने गुलामगिरीतच मरावे.